नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VISION GOVERNMENT JOB या आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण panchayat raj ह्याच्यामधला भाग 2 बघणार आहोत. भाग 1 ऑलरेडी अपलोड केलेला आहे. ज्यांनी कुणी भाग 1 बघितलेला नाही आहे त्यांना माझी रिक्वेस्ट आहे की पहिल्यांदा भाग 1 बघा, नाहीतर हा जो भाग 2 आहे तो थोडा बाउन्सर जाऊ शकतो. तर त्यापेक्षा भाग 1 बघा आणि त्यानंतर भाग 2 वरती या. ओके, तर आता वेळ न वाया घालवता आपण सुरू करूया. मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच panchayat raj कसा फॉर्म झाला, महाराष्ट्रामध्ये त्याचा स्थापना कशी झाली इथपर्यंत आलेलो आहे. तर 1 मे 1962 साली वसंतराव नाईक या समितीच्या अहवालानुसार किंवा शिफारसींनुसार आपण महाराष्ट्रामध्ये panchayat raj स्वीकार केला. आता या शिफारसींमध्ये काही आणखीन पण भाग होते, जसं की मुंबई grampanchayat अधिनियम 1958 नुसार ग्रामपंचायती स्थापन करण्यात आल्या. आता विचार करा, महाराष्ट्र स्वतंत्र झाला 1 मे 1960ला, तर हे जे ग्रामपंचायती आहेत हे महाराष्ट्र सेपरेट व्हायच्या आधीपासूनच्या आहेत. ओके, दुसरा म्हणजे महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम 1961 नुसार जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या यांची स्थापना करण्यात आली. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजेच पंचायत राजच्या निवडणुका हे राज्य निर्वाचन आयोगामार्फत केल्या जातात. महाराष्ट्रातील पंचायत राजमध्ये महिलांना 50% आरक्षण सुद्धा मिळालेलं आहे. आता आपण जो पंचायत राजचा बेस आहे म्हणजेच त्याला पाया म्हणतात, तर पाया म्हणजेच grampanchayat. तर grampanchayat नेमके काय आहे त्याच्याबद्दल बघूत. grampanchayat म्हणलं की आपल्याला एक छोटंसं गाव, तिथंच कुठेतरी झाडाखाली शाळा, हे चित्र सहसा डोळ्यासमोर येतं. मग आता या ग्रामपंचायतीला grampanchayat फॉर्म करण्यासाठी कमीत कमी किती लोकसंख्या पाहिजे, तिथं grampanchayat निवडणुका कशा होतात, हे सगळं आपण बघूत. तर grampanchayat ही ग्रामीण पातळीवरती कार्यरत असते. grampanchayat ही पंचायत राजचा पाया मानली जाते म्हणजेच बेस. याची स्थापना आपण बघितलंय की मुंबई grampanchayat अधिनियम 1958 नुसार महाराष्ट्र स्वतंत्र होण्याआधीच झालेली आहे. भारतीय राज्यघटनेनुसार कलम 40 मध्ये ग्रामपंचायतीचा उल्लेख केलेला आहे. grampanchayat स्थापन करण्यासाठी खेड्यांची लोकसंख्या कमीत कमी 600 असावी लागते. जर 600 पेक्षा कमी लोकसंख्या असेल तर असे 2-3 गावं मिळून ग्रुप grampanchayat सुद्धा फॉर्म करतात. ओके, तर मित्रांनो, आपण याआधी बघितलं होतं की हे पंच काय आहेत, वॉर्ड म्हणजेच गट कसे फॉर्म होतात, ते पहिल्या लेक्चरमध्ये स्टार्टिंगला बघितले आपण. तर आता हे जे grampanchayat आहेत त्याच्यामध्ये जे सदस्य आहेत त्यांनाच पंच असं म्हणतात. तर पंचांची संख्या कमीत कमी 7 असावी लागते, तर जास्तीत जास्त 17. पंचांची निवड ग्रामसभेमार्फत प्रत्यक्ष निवडणुकातून होते, ते पण आपण बघितले. याच्यामध्ये 50% आरक्षण महिलांसाठी आहे. ग्रामपंचायतींचे वॉर्ड आहेत म्हणजे जे गट आहेत हे तहसीलदार घोषित करतात.
आता 600 ते 1500 लोकसंख्येमागं 7 पंच असावे लागतात. तर जर लोकसंख्या 1500 ते 3001 असेल तर 9, 3001 ते 4500 असेल तर 11 पंच, तसंच 4501 ते 6000पर्यंत 13 पंच आणि 6001 ते 7500 पर्यंत 15 पंच आणि शेवट म्हणजे 7501 हून अधिक जर संख्या असेल तर 17 पंच. 17 पेक्षा जास्त पंचांची निवड केली जात नाही. ग्रामपंचायतीचा कार्यकाल हा 5 वर्षाचा असतो. काही अपवादात्मक परिस्थितींमध्ये हा 5चा 5.5 वर्षांपर्यंत वाढवला जातो. आणि जे मुदत आहे म्हणजे जे कार्यकाल आहे हा ग्रामपंचायतीच्या पहिल्या सभेपासून मोजला जातो. आता निवडणूक पद्धत कशी असते तर प्रत्यक्ष, प्रौढ व गुप्त मतदानातून हे इलेक्शन होतात. याच्यासाठी 18 वर्ष पूर्ण झालेल्या सर्व व्यक्ती मतदान करू शकतात. आता उमेदवारीसाठी कोण उभा राहू शकतं तर असा व्यक्ती ज्याचं वय 21 वय पूर्ण आहे तो या उमेदवारीसाठी उभा राहू शकतो. मात्र आता एक महत्त्वाचं हे लक्षात ठेवा की 2 पेक्षा अधिक जर अपत्य असतील, ओके, म्हणजे त्याला 2 पेक्षा जास्त मुलं मुली असतील तर अशा व्यक्तीला आता उमेदवारी अर्जसुद्धा भरता येत नाही, इलेक्शन नाही लढता येत. ओके. आणि आता याच्यातून सरपंचांची निवड म्हणजे या इलेक्शनमधून पंच या पदाची निवड होते आणि या पंचांमधूनच एक sarpanch म्हणून निवडला जातो. ते आता पुढे बघूत आपण. ग्रामपंचायतीची कार्य, आता ही सगळ्या गोष्टी या नोंद करायसारख्याच आहेत तुम्ही. त्यामध्ये ग्रामपंचायतीचे खालील विषयांमध्ये म्हणजे जवळजवळ 73 विषयांमध्ये काम आहेत, त्याच्यातले आपण थोडक्यात बघू. तर कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये grampanchayat काम करतं तर सार्वजनिक आरोग्य, दिवाबत्ती, पेयजल पुरवठा, कुटीर उद्योग, लघु पाटबंधारे, ग्रामोद्योग, कृषी, प्राणी व जंगल संवर्धन आणि प्रौढ साक्षरता या विषयांमध्ये grampanchayat काम करतं. आता सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हे एक्झाममध्ये आलेले लास्ट इयरसुद्धा की गावातील प्राथमिक शिक्षण व प्राथमिक आरोग्य केंद्र यांची जबाबदारी कुणाची, तर ह्याची जबाबदारी ग्रामपंचायतीची नाही तर ती जिल्हा परिषदेची असते, हे तुम्ही लक्षात ठेवा. अजून थोडं आपण ग्रामपंचायतीबद्दल जाणून घेऊयात. sarpanch हा ग्रामपंचायतीचा वास्तव कार्यकारी प्रमुख असतो. तर या सरपंचाची निवड कशी होती तर ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्यावर जे जिल्हाधिकारी आहेत, कलेक्टर, हे ग्रामपंचायतीची एक सभा बोलवतात व त्या सभेतून sarpanch व उपसरपंच यांची निवड केली जाते. आता ही जी सभा बोलवलेली असती जिल्हाधिकाऱ्याकडून तर त्याचे अध्यक्ष जिल्हाधिकारी स्वतः प्रांत ऑफिसर किंवा तहसीलदार यांना निवडतात आणि त्यांना त्यांचे अध्यक्ष बनवतात त्या सभेचे. आता समजा जर 2 सदस्यांना किंवा जो 2 पंचांना जर समान मतं पडले तर काय करणार, तर ज्यावेळेस 2 पंचांना समान मतं पडतात तर त्यावेळेस स्वतः ज्या सभेचे अध्यक्ष आहेत ते 2 चिठ्ठ्या टाकायला लावतात आणि चिठ्ठ्यांमधून sarpanch या पदाची निवड केली जाते. ओके.
जसं की आपण बघितलंय sarpanch आणि उपसरपंचांचं इलेक्शन कसं होतं, निवडणूक कशी होती त्यांची. तर आता या निवडणुकीमध्ये जर काही त्यांना घोटाळा वाटत असेल तर ते संबंधित जे आहेत ते त्यांचा अर्ज जिल्हाधिकाऱ्याकडे देऊ शकतात. अर्ज ते त्यांना 7 दिवसाच्या आतमध्येच द्यायला लागेल. इलेक्शन झाल्यापासून 7 दिवसाच्या आत अर्ज देऊ शकतात ते, की आम्हाला काहीतरी याच्यामध्ये फ्रॉड वाटतं या इलेक्शनमध्ये. ओके, जर तसं नाही केलं तर जे sarpanch आणि उपसरपंच निवडून आले असतील तेच कायमस्वरूपी sarpanch आणि उपसरपंच राहतील. ओके, आता यांचा कार्यकाल किती असतो तर 5 वर्ष असतो. sarpanch स्वतःचा राजीनामा पण देऊ शकतात त्याच्या आधी. तर कुणाकडे द्यायचा राजीनामा, तर पंचायत समितीच्या अध्यक्षांकडं, सभापतींकडं ते त्यांचा राजीनामा देऊ शकतात. आता हे पंचायत समिती काय असते, सभापती काय असतात हे आपण येणाऱ्या लेक्चर्समध्ये बघणार आहोत. आणि उपसरपंचांना जर त्यांचा राजीनामा द्यायचा असेल तर ते सरपंचांकडे देतील. ओके, sarpanch काय काय कामं करतो, तर sarpanch हा grampanchayat आणि ग्रामसभा यांच्यातील एक दुवा असतो. sarpanch हा grampanchayatiचा कार्यकारी प्रमुख सुद्धा असतो. grampanchayatiच्या सभा बोलवणं तसंच ग्रामसभा बोलवणं आणि त्याचं अध्यक्षस्थान भूषवणं हे पण सरपंचाचं एक काम आहे. grampanchayatiचे जे निर्णय आहेत किंवा जे ठराव आहेत याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी सुद्धा सरपंचाचीच आहे. ग्रामसभेचे अधिकारी आणि बरेच अधिकारी यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम सुद्धा सरपंचच करतो. पंचायत समिती, जिल्हा परिषद व राज्य शासन यांना वेगवेगळी माहिती मागितल्यावर पुरवणं हे काम सुद्धा सरपंचाचंच आहे. ओके, आता आपण या सरपंचाला काही कारणास्तव काढू सुद्धा शकतात पदावरून, तर ते कसं काढतात, त्याची इम्पीचमेंट प्रोसेस काय आहे ते बघूत. sarpanch व उपसरपंच ह्यांच्यावरती जर अविश्वास ठराव मंजूर झाला तर त्यांना पदावरून काढता येतं. आता हा ठराव मंजूर कसा करायचा हे आपण बघूत. पहिली गोष्ट म्हणजे sarpanch आणि उपसरपंच यांची निवड झाल्यापासून म्हणजे इलेक्शन झाल्यापासून 6 महिने हा ठराव मांडता येत नाही. आता ठराव मांडण्यासाठी जे मतदान करणारे लोक आहेत ह्याच्यापैकी 1/3 लोकांनी ठराव मांडला पाहिजे की आम्हाला सरपंचांना काढायचं आहे. हा ठराव म्हणजेच हा जो अर्ज असेल हे ते तहसीलदारांकडे देतील, म्हणजेच हे ठराव तहसीलदारांकडे मांडतील. तहसीलदार 7 दिवसाच्या आत एक ग्रामसभा, विशेष ग्रामसभा बोलवतील, grampanchayat सभा बोलवतील आणि त्या सभेमध्ये स्वतः अध्यक्ष असतील आणि हा ठराव मांडतील. ओके, आता हा ठराव मांडला, आता मंजूर कसा करायचा, तर ठराव जर मंजूर करायचा असेल म्हणजे जर sarpanch आणि उपसरपंचाला काढून टाकायचा असेल तर तिथं प्रेझेंट आणि जे लोक मतदान करतील अशापैकी 2/3 लोकांनी म्हणजेच 66% लोकांनी किंवा त्यापेक्षा जास्त लोकांनी जर ठरावाला मंजुरी दिली तर sarpanch व उपसरपंच यांना पदावरून काढता येतं. पण 2/3 लोकांपेक्षा कमी लोकांनी जर पाठिंबा दाखवला तर हा जो अविश्वास ठराव मांडलेला आहे हा बरखास्त केला जातो. ओके, तुम्हाला कळलं असेल हे sarpanch उपसरपंच यांना काढून टाकायचं कसं ते. हां, ठीक आहे. बरेच जण असे आहेत की ज्यांना हा ग्रामसभा आणि बरेच ह्याच्यामध्ये कन्फ्युजन असतंय, ग्रामसभा म्हणजे काय. तर आता ही जी भानगड आहे ग्रामसभा ती आपण बघूत. ग्रामसभेची रचना ही मुंबई grampanchayat अधिनियम कलम 186 नुसार करण्यात येते. ग्रामसभा हे पंचायत राजचा सगळ्यात कनिष्ठ घटक आहे आणि ग्रामसभेमधूनच लोकांचा प्रत्यक्ष सहभाग वाढतो. म्हणजेच ग्रामसभा हा जनतेचा लोकशाहीत प्रत्यक्ष सहभाग वाढवते. का तर आता ते पण पुढे बघू की एक 18 वर्षापासून सर्वच लोक हे ग्रामसभेच्या सभेला उपस्थित राहू शकतात, त्याच्यामुळे आपोआपच प्रत्यक्ष सहभाग सगळ्यांचाच वाढतो. 73व्या घटनादुरुस्तीनुसार ग्रामसभेला घटनात्मक दर्जा सुद्धा प्राप्त झाला आहे. आता अजून काही ग्रामसभेबद्दल आहे ते बघू आपण. ग्रामसभेमध्ये 18 वर्ष पूर्ण झालेले सगळे स्त्री पुरुष भाग घेऊ शकतात. ओके, आता याच्यामुळंच लोकांचा लोकशाहीमध्ये सहभाग वाढतो. आता ग्रामसभा ह्या किती घ्यायच्या, तर मुंबई grampanchayat अधिनियम 1958 ह्याच्यातलं कलम 7 नुसार, आता हे काही लक्षात ठेवण्याची अजिबात गरज नाही कलम किती आहे, तर 7 नुसार प्रत्येक वित्तीय वर्षात कमीत कमी 6 ग्रामसभा घ्यायच्या होत्या. बट आता हे चेंज झालंय, 4 ऑगस्ट 2012 पासून काही दुरुस्त्या करण्यात आल्यात. तर या ग्रामसभा आधी 6 घ्यायला लागायच्या होत्या, या दुरुस्तीनुसार आता फक्त 4च घ्यायच्यात, म्हणजे कमीत कमी 4 घ्यायच्यात, 4 पेक्षा जास्त तुम्ही घेऊ शकता. ओके, तर महाराष्ट्रात 1 मेला म्हणजे महाराष्ट्र दिनी एक सभा घेतली जाते, त्यानंतर 15 ऑगस्टला म्हणजे हिंदुस्थान स्वातंत्र्य दिन, त्यानंतर 2 ऑक्टोबरला महात्मा गांधीजींची जयंती आणि 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. तर या 4 दिवशी ग्रामसभा घेतल्या जातातच. आता 4 व्यतिरिक्त आणखीन सुद्धा ग्रामसभा तुम्ही जास्त घेऊ शकता, बट कमीत कमी 4 घेणं बंधनकारक आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा आर्थिक वर्षाची सुरुवात झाल्यापासून 2 महिन्याच्या आत पहिली ग्रामसभा झालीच पाहिजे. ओके, हे पण एक कंडिशन ॲड केली आहे त्याच्यामध्ये. ग्रामसेवक म्हणजेच grampanchayat सचिव. ग्रामसेवक हा पंचायतीचा नोकर नसतो, तर तो grampanchayatiचा सरचिटणीस म्हणून कामं करतो. ओके, जिल्हा परिषदेच्या ग्रामविकास खात्याचा वर्ग 3चा तो सेवक आहे. आता हे जिल्हा परिषद काय असते हे आपण येणाऱ्या भागांमध्ये सुद्धा बघणार आहोत. ओके, प्रत्येक grampanchayatiची किंवा काही परिस्थितींमध्ये 2 किंवा जास्त grampanchayatiमध्ये मिळून एक ग्रामसेवक असतो. आता 2पेक्षा जास्त म्हणजेच ग्रुप grampanchayat जे आपण पहिल्या लेक्चरमध्ये बघितले, तर अशा कंडिशनमध्ये त्या ग्रुपमध्ये एक ग्रामसेवक असू शकतो. आता या ग्रामसेवकाची नेमणूक कोण करतं, तर नेमणूक स्वतः जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे जिल्हा परिषदेचे CEO स्वतः त्याची निवड करतात.
हे सुद्धा आपण बघणार आहोत येणाऱ्या लेक्चर्समध्ये. जिल्हा निधीतून त्याचा पगार दिला जातो, ग्रामनिधीतून नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. ह्याला स्टार करा आणि मी इथं ऑलरेडी क्यू सुद्धा केलेला आहे, म्हणजे हा एक्झाममध्ये विचारण्यात आलेला क्वेश्चन आहे किंवा येऊ शकतो, महत्त्वाचा पॉईंट आहे म्हणून त्याला क्यू केला आहे. ओके, ग्रामसेवकाची काय काय कामं आहेत, तो कुठली कुठली कामं करतो ते बघू आपण. ग्रामपंचायतीच्या निर्णयांची अंमलबजावणी करणं हे त्याचं मुख्य काम आहे. जन्म, मृत्यू, विवाह यांची नोंद करणं हे सुद्धा त्याचं एक काम आहे. कराची वसुली सुद्धा तो करतो. करांमध्ये पण पाणीपट्टी, घरपट्टी अशा प्रकारचे कर. ग्रामपंचायतीच्या सभाला उपस्थित राहणं तसंच ग्रामसभेमध्ये सुद्धा उपस्थित राहणं हे पण त्याचं एक मुख्य काम आहे. ग्रामनिधीची जबाबदारी सुद्धा त्याच्यावरतीच असते. ग्रामसेवक गावात योजनांची माहिती पण देतो, त्याची अंमलबजावणी सुद्धा करतो. जे नवीन स्कीम्स गव्हर्नमेंट लॉन्च करेल ह्याची माहिती सुद्धा गावकऱ्यांपर्यंत पुरवणं हे पण ग्रामसेवकाचंच काम आहे. त्यानंतर ग्रामसेवकावरती नियंत्रण कुणाचं असतं तर गट विकास अधिकारी तसंच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, म्हणजे जो त्याची निवड करतो, जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारीच त्याची निवड करतो, त्यामुळे नियंत्रण त्याचं ऑब्व्हियसली असणारच. ओके, तर मित्रांनो आतापर्यंत या लेक्चरमध्ये आपण grampanchayat काय असते, grampanchayat फॉर्म कसे होते, ग्रामसेवक काय असतो, ग्रामसभा काय आहे, sarpanch काय आहे, सरपंचाची निवड कशी होते, त्याला काढून कसं टाकता येईल, तर या सगळ्या बेसिक गोष्टी सगळ्या बघितल्यात. तर इथपर्यंत आपण ग्रामपंचायतपर्यंत आलेलो आहोत. ओके, आता काही कलम आहेत आणि एक घटना दुरुस्ती ते पण बघूत. तर कलम 40, मी जसं की तुम्हाला लेक्चर 1 मध्ये सुद्धा सांगितलेलं शेवटच्या भागामध्ये की कलम 40 मध्ये ग्रामपंचायतीची बद्दल माहिती दिलेली आहे. तर ती काय आहे, तर आपल्या घटनेमध्ये, राज्यघटनेमध्ये कलम 40 मध्ये ग्रामपंचायतीचा उल्लेख असा आहे की ग्रामपंचायतीचे आयोजन करणे तसंच आवश्यक उपाययोजना करणे ही राज्याची जबाबदारी आहे. म्हणजेच ग्रामपंचायतींना स्वयंपूर्ण बनवणे ही राज्याची जबाबदारी आहे आणि ते बरोबर आहे. जर ग्रामपंचायती जर स्वयंपूर्ण झाल्या तरच देशाची डेव्हलपमेंट होईल, कारण आपली मोर दॅन 60% पॉप्युलेशन ही ग्राम म्हणजे खेड्यांमध्येच राहते. तर तिथं जर व्यवस्थित जर तुम्ही नियोजन केलं, त्यांना स्वयंपूर्ण बनवलं, तर त्या लोकांना खेडे सोडून शहरांकडे येण्याची गरज नाही आहे. ओके, त्यासाठीच हे कलमामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे. तसंच तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की भारतीय राज्यघटना कलम 243 मध्ये ग्रामसभेची व्याख्या सुद्धा आहे. तर कलम 243 अ मध्ये व्याख्या अशी आहे की संबंधित गावातील आणि मतदार यादीमध्ये नाव नोंदवलेल्या व्यक्तींची मिळून ग्रामसभा तयार होते. म्हणजेच नाव नोंदवलेल्या, मतदान यादीत नाव नोंदवलेल्या, मतदान यादीत नाव नोंदवण्यासाठी 18 वर्ष पूर्ण व्हावे लागतात. म्हणजे त्याचा उल्लेख आपण सरळ सरळ मराठीमध्ये एकदा सोप्या लँग्वेजमध्ये केलं तर 18 वर्षाच्या पुढील सगळेच लोक हे ग्रामसभेला उपस्थित राहू शकतात. ओके, आता आपण जे घटना दुरुस्ती बघणार आहोत ती एक्झामसाठी महत्त्वाची आहे.
73वी घटना दुरुस्ती ही 1993ला करण्यात आली. ह्याच्यामध्ये जे दुरुस्ती करण्यात आल्यात ह्याचा इम्पॅक्ट आपल्यावरती खूप चांगल्या प्रमाणे आणि पॉझिटिव्ह घडलेला आहे. त्याच्यामधले जे ठळक मुद्दे आहेत ते खालीलप्रमाणे. ग्रामसभेची स्थापना या घटना दुरुस्तीमुळे शक्य झाली. 3 स्तरावर पंचायती म्हणजे गाव, तालुका आणि जिल्हा. सदस्यांची निवड प्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने करावी. त्यानंतर निवडणूक लढवण्यासाठी किमान वय 21 वर्ष असावं हे सुद्धा या घटना दुरुस्तीतच मेन्शन केलेलं आहे. पंचायतीचा कालावधी हा 5 वर्ष असावा आणि जर 5 वर्षाच्या आधी म्हणजे मुदतपूर्व जर ती विसर्जित झाली तर येत्या 6 महिन्यात लगेचच इलेक्शन घेणं, निवडणुका घेणे बंधनकारक आहे. निवडणूक आयोगाची स्थापना सुद्धा याच घटना दुरुस्तीमध्ये मेन्शन होतं. महिलांना म्हणजे महिला उमेदवारांना सर्व प्रकारे किंवा सर्व स्तरावरती 1/3 आरक्षण हे सुद्धा या घटना दुरुस्तीमध्ये मेन्शन आहे. आता याच्यात काही महाराष्ट्राने स्वतःहून लागू केलेल्या गोष्टी आहेत, त्या म्हणजे निर्वाचित पदाधिकाऱ्याला जर 2 पेक्षा जास्त अपत्य असतील तर ते आपल्या पदावर राहण्यास अपात्र ठरतील. म्हणजे त्याला एखाद्याला 2 पेक्षा जास्त मुलं असतील तर तो त्या पदावरती राहू शकत नाही. आता ही कंडिशन 12 सप्टेंबर 2001च्या नंतर जन्मणाऱ्या तिसऱ्या अपत्याला असेल, म्हणजे 12 सप्टेंबर 2001 नंतर जर तिसरा मुलगा किंवा मुलगी झाला तर तो त्या पदावरती राहू शकत नाही. ओके, इथपर्यंत तुम्हाला सगळं कळालं असेल. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण भाग 1 आणि भाग 2 मध्ये मिळून बरेच काही शिकलोय. panchayat raj फॉर्म कशी झाली, पंचायत राजचा इतिहास काय आहे, कुठल्या कुठल्या समित्या होत्या, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्यात. त्यानंतर grampanchayat म्हणजे काय, ती कशी बनते, ग्रामसभा म्हणजे काय असते, ग्रामसेवक काय असतो, sarpanch कोण, त्यांची कामं काय, हे सगळ्या गोष्टी आपण बऱ्यापैकी बघितल्यात. आता जे जे एक्झाममध्ये याच्यावरती क्वेश्चन आलेत ते सुद्धा आपण एका लेक्चरमध्ये बनवणारच आहोत. आणि आता इथून पुढच्या भागांमध्ये पंचायत समिती म्हणजे काय, sarpanch समिती म्हणजे काय, जिल्हा परिषद काय असते, ह्या सगळ्या गोष्टी कव्हर करू. ओके, तर आता याच्यावरती एक क्वेश्चन सेट पण बनवतोय मी, तो लेक्चर पण तुमच्यापर्यंत लवकरच येईल. तर लेक्चर जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज त्याला लाईक करा, आपल्या ग्रामीण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप फेसबुकचा वापर या कामासाठी करा. ओके, आणि इथून पुढं परीक्षेला पण कमी दिवस राहिलेत तर जोराने आणि जोमाने लागा. ओके, तर मित्रांनो, इथं लेफ्ट हँड साईडला एक VISION GOVERNMENT JOB नावाने लोगो येईल. त्या लोगोवरती ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल तर तिथं सबस्क्राईबचं ऑप्शन येईल, तर तिथून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आता हे सबस्क्राईब का करायचं, ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस इथे एक बेलचं पण चिन्ह येईल त्या सबस्क्राईबच्या शेजारी, त्या बेलला क्लिक करा, जेणेकरून ज्यावेळेस मी नवीन लेक्चर घेऊन येईल तर ते तुम्हाला लगेच नोटिफिकेशनमध्ये दाखवेल तिथं. आणि तुम्ही एखादी कमेंट टाकली आणि मी त्याला रिप्लाय दिला की लगेचच ते तिथं दाखवत जाईल. तर तुम्ही माझ्याशी डायरेक्टली त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लेक्चर्स आपल्या मित्रांमध्ये पण शेअर करा. ओके, तर या लेक्चरमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.